एकटी होते ना आणि तिला माहिती आहे पूजा मामी एकटीच आहे, मग लगेच आली, पूजा मामी तू काय करते?
आणि आज मी बोलली, ती बोलली उद्या व्हिडिओ घेऊ नको, उद्या स्कूल वरून आले आला ये मग आपण व्हिडिओ घेऊ.
हां. व्हिडिओ घेऊ.
पण मी आज तिला बळजबरी व्हिडिओ घ्यायला लावला.
बळजबरी व्हिडिओ घेतलाय आम्ही. मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यात आधी तर पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. चला तर आता आपल्या दिवसाची सुरुवात झाली आहे आणि आज आहे सोमवार आणि त्यासोबत आज एकादशी पण आहे. तर सर्वांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर आता मस्त दिवसाची सुरुवात झाली आहे, मस्त सकाळ झाली आहे आणि आज उपवास आहे, म्हणजे आईंना पण उपवास आहे, मला पण उपवास असतो. तर म्हटलं चला काहीतरी करू, तर त्यानिमित्ताने मी एक गोड पदार्थ केला आहे, मी तुम्हाला तो दाखवते. चला बघूया. पॅकिंगपासून घरातून निघताना तर आता ते कल्याणपर्यंत पोहोचले. तिथून पुढचे पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच येतील, तर सस्पेन्स ठेवा. आणि <laughs> मी पण घरातलं शूट करते आहे तुमच्यासाठी, कारण मग असं तर आज सोमवार आहे, आज इतकं काही काम नव्हतं आणि खिचडी पण करायची नव्हती, कारण आईंना साबुदाण्याने त्रास होतो. ते म्हणतात की साबुदाण्याने पुढे बीपीचा आजार होतो, त्यामुळे जास्त साबुदाणा खायचा नाही. म्हटलं चला आज साबुदाण्याऐवजी मस्त खीर बनवू, म्हणून आज मी राजगिऱ्याची खीर बनवली आहे. असं तर सोमवारला तिखट चालतं, पण म्हटलं चला आज सासूबाई बोलल्या की साबुदाणा नको भिजवू, कारण खिचडी करायची नव्हती घरात, म्हणून मी इथे खीर केली आहे, राजगिऱ्याची खीर. दुधामध्ये राजगिरा टाकून मस्त गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात साखर टाकलं आहे. तर म्हटलं चला सकाळी सकाळी मस्त गरम गरम प्यायला मस्त लागेल.
काय आहे?
खीर आहे, खीर.
खीर नाही.
खीर आहे. चला आता उपवास मला नाही आहे, कशी आहे खाऊन बघा ना.
नाही, मला वेगळंच वाटते.
अहो खीर ना, राजगिऱ्याची खीर बनवली.
अच्छा, तुम्ही खाल्ली का?
हा नाही अजून, मम्मीने खाल्ली, मी नाही खाल्ली.
माझा तुमचा उपवास आहे. राजगिराची खीर म्हणजे पहिल्यांदा पाहिजे अशी.
हा आमचा उपवास आहे.
मला तर असं वाटतं नाचलेलं दूध.
<laughs> माझ्या खिरीला नाव नका ठेवू, खाऊन दाखवा मला, मला सांगा कशी लागते. <laughs> मिस्टर म्हणताय असं वाटतंय नासलेलं दूध आहे.
छान आहे ना?
छान आहे, छान आहे.
नक्की ना? अहो, दुधामध्ये साय होती ना, म्हणून ते तसं दिसतंय.
नुसतं राजगिरा दूध टाकलं तरी भारी लागतं.
मग तेच केलंय, राजगिऱ्यात दूध टाकलं काय, दुधात राजगिरा टाकलं काय?
मग हे असं काय दिसतंय मग ते नेमकी असं साय साय आहे ते.
आवडलं नाही का तुम्हाला?
आवडलं काय?
माझ्या मिस्टरांना सवय नाही का असं चुका काढायची.
चुकणे काढतो विचारतोय मी.
म्हटलं आज सोमवार आहे ना, खीर बनवली तर ते म्हणता माझा उपवास नाहीये, तुमचा उपवास आहे.
भारी भारी.
पण बिचारा माझ्या खिरीला नाव ठेवलं. की तुम्ही व्हिडिओ बघितला, आदल्या दिवशी आम्ही सकाळी 10:30 पासून तर दुपारी 4:30 पर्यंत आम्ही कंटिन्यू उभे होतो. म्हणजे सगळं बनवण्यासाठी चकल्या वगैरे बनवला, स्वयंपाक केला, त्यानंतर शंकरपाळे बनवले, नंतर आवरसावर भांडी वगैरे सगळं आवरता आवरता 4:30-5 वाजले होते. आणि त्यात ऋतुताईंना पण बरं नव्हतं आणि मिस्टरांना पण बरं नव्हतं. 2-3 दिवसापासून त्यांना व्हायरल झालं होतं, पण तेव्हा मला व्हायरल झालं नाही. आणि जेव्हा ऋतुताई निघणार त्याच रात्री यांचं इन्फेक्शन मला झालं आणि त्या दिवसापासून मग सर्दी, खोकला, घसा दुखणं वगैरे ते चालूच होतं. आणि त्यात काय झालं, आम्ही दोघांनी पण झोपताना मेडिसिन घेतलेल्या होत्या. मेडिसिनच्या पावरमुळे आम्हाला सकाळी जाग नाही आली आणि आम्ही झोपलो किती वाजता?
4ला रात्री, पहाटे 4ला झोपलो.
पहाटे 4ला झोपलो. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की आम्ही सकाळी उठलो नाही, पण ऍक्च्युअल मध्ये आम्ही चौघ जण रात्री 4 वाजेपर्यंत गप्पा मारत होतो. आणि त्यांची पण पॅकिंग करता करता 1:30-2 वाजले होते. कारण मग त्या दिवशी आम्हाला गवळी बाबांना नैवेद्य पण दाखवायचा होता, स्वयंपाक पण होता, संध्याकाळी मक्याचा पण चिवडा केला, शेंगदाण्याची चटणी केली. ते सगळं तर आम्ही तुमच्यासोबत शेअर केलेलंच मागच्या व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे सगळं करून मग संध्याकाळी पॅकिंगला सुरुवात केली. पॅकिंगचा पण व्हिडिओ शूट करता करता बराच वेळ गेला. मग नंतर मम्मी आम्ही सगळे गप्पा मारत बसलो होतो. मम्मीचं चालू होतं, मम्मी बालाजीला जाऊन आलाय ना, मागे 2 वर्षापूर्वीच जाऊन आलाय. तर मम्मीचं चालू होतं, हा मागच्या वर्षी जाऊन आलाय.
मागच्या वर्षीच का?
तर त्यांचं चालू होतं की तिकडे गेल्यावर तिकडं असं असतं, इकडं असं असतं, मग तिथे दर्शनासाठी बुकिंग करावं लागतं ऑनलाईन, त्यानंतर दर्शनाला खूप गर्दी असते, देवाचं नामस्मरण करायचं, देवाला बघायचं मन भरून, कारण इतका वेळ भेटत नाही. मग सगळे अनुभव मम्मी शेअर करत होत्या. त्यानंतर आमच्या चौघांच्या पण गप्पा टप्पा चालू होत्या. त्यांची पण खूप इच्छा होती आम्हाला घेऊन जायची, पण मग आता माझी प्रेग्नन्सी आणि ट्रॅव्हलिंग नाही सांगितले, त्यामुळे मग आम्ही नाही बोललो. आणि मग तत्काळमध्ये त्यांचं तिकीट झालं. तर मग आमचं असं चालू होतं की ते पण म्हणत होते की तुम्ही दोघं असं तर किती भारी वाटलं असतं, असं तसं गप्पा टप्पांमध्ये आम्हाला कळलंच नाही की रात्रीचे 3:30-4 वाजले होते आणि अक्षरशः आम्ही 4 वाजता झोपलो. त्यामुळे मग आम्हाला सकाळी जाग नाही आली. आणि खरं तर अमोल भावना त्यांना पण माहिती आहे, गणेश माझी मिस
काय म्हणते?
म्हणायचं हिला. म्हणजे मी पण आनंद होतो. मला तिने सकाळी उठवलं पण ऐकू सुद्धा आलं नाही एवढे म्हणजे ह्याच्यामध्ये होतो.
हा, उठवलं होतं त्यांना, पण आहे ना त्यांना धुंदच नव्हती, कारण त्यांना आहे ना व्हायरलमुळे काय होतं माहिती का, सर्दी, डोकेदुखी, पूर्ण बॉडीमध्ये कणकण होती आणि त्यांच्यामुळे मला पण व्हायरल होऊन गेलं आणि ताप पण आलेला होता त्यांना.
त्यात रात्री ताप पण आलेला होता.
त्यामुळे मग आहे ना त्यांना सकाळी उठवलं नाही गेलं. आणि नाही तेव्हा आम्ही लवकर उठतो, पण मग त्या दिवशी खरंच आम्ही उशिरा उठलो होतो, जवळपास 9:30ला 9ला उठलो असेल आम्ही तेव्हा. आणि दोघांनाही बरं नव्हतं आणि त्यांनी पण समजून घेतलं, त्यांनी पण आम्हाला उठवलं नाही. आणि कारण आम्ही झोपलोच 4 वाजता होतो, गोळ्यांची पण पावर असते, माझ्या पण प्रेग्नन्सीच्या गोळ्या चालू होत्या, त्यामुळे मला पण उठवलं नाही गेलं. पण आम्ही झोपलोच खूप लेट आणि सगळ्यांच्या गप्पा टप्पा चालू होता आणि ते काय आम्ही तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर नाही केलं. मग त्यामुळेच म्हणजे आम्ही त्या दिवशी पण तुम्हाला बोललो की तुम्हाला 24 तासातले 10-15 मिनिटं शेअर होतात, तर मग तुम्ही जास्त निगेटिव्हली घेऊ नका, पॉझिटिव्हली घ्या. ते पण आनंदाने गेले, त्यांचा पण प्रवास सुखमय आणि चांगला हो हीच आमची इच्छा आहे. आणि आमचं कॉलवर कॉन्टॅक्ट होत असतं. कालच त्यांचं दर्शन झालं बालाजीचं. जवळपास रात्री 10 वाजता ते लाईनमध्ये उभे होत्या, म्हणजे ताई सांगत होत्या लाईनला 10 वाजता लागल्या होत्या रात्रीच्या आणि दुपारी 2:30 वाजता त्यांचं दर्शन झालं अक्षरशः. आणि फक्त हा 2:30 वाजता दर्शन घेऊन बाहेर आले आणि फक्त 2 सेकंद त्यांना देव दिसला.
ते 2:30 वाजता बाहेर आले. हां.
म्हणजे इतकी गर्दी होती तिथे, रात्रभर ते लाईनमध्ये होते. आणि आज ते पद्मावती देवीला दर्शनाला जाणार होते. तर मग हा, तर तिकडचं पण त्यांना मी बोलली की तुम्ही शूट घेत राहा आणि जिथे जिथे स्टे करशाल तुम्हाला जर पॉसिबल झालं तर तुम्ही एडिटिंग करा किंवा मला व्हॉट्सअपला व्हिडिओज पाठवा, मी एडिटिंग करते.
बाकीचं तिथलं फिरायला लोकल.
पण त्यांनी रूम वगैरे घेतले होते, तर ते बोलल्या की नाही मी, कारण कसं आहे तिथली इन्फॉर्मेशन माझ्यापेक्षा जास्त त्यांना माहिती आहे, आता ते अनुभवत आहे स्वतः, तर ते जास्त छान सांगू शकतील तुम्हाला. त्यामुळे मग त्या बोलल्या की नाही मी टाकते व्हिडिओ. तर आज आम्हाला पण वाईट वाटलं की उठायला हवं होतं, पण खरंच तशी परिस्थिती नव्हती आणि थकलो पण होतो. म्हणजे इनफॅक्ट मिस्टर पण मला ओरडले की त्या वस्तू बनवण्यासाठी सकाळी 10:30 पासून 4 पर्यंत मी कंटिन्यू उभी होते आणि जास्त वेळ उभे राहिल्यामुळे ना पायांना पण सूज आलेली होती, त्यामुळे म्हणजे हालतच खूप खराब होती आणि खूप दवदव झाली होती. कारण एकाच दिवसामध्ये आम्ही सगळं केलं, पॅकेजिंग केली, पॅकिंग वगैरे केली, सगळ्या वस्तू बनवल्या, प्लस घरातला सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक, बाकीचे आवरसावर, आणि इतकं लांब जायचं म्हणजे खूप बारीक बारीक गोष्टी असतात. प्लस आम्ही टाइम स्पेंड करत बसलो, गप्पा मारता मारता 4 वाजले, तर त्यामुळे उठवलं नाही गेलं. म्हटलं सगळ्यांना मिस अंडरस्टँडिंग होईल म्हणून आज मी तुम्हाला <laughs> सांगतीये. तसं आज इतकं काही काम नाही. आणू का खीर अजून?
नाही बस.
आवडली नाही का?
आवडले बस, असं गोड होती.
गोड आहे ना? मिस्टरांना उपवास नाहीये, पण दिली खीर थोडीशी, आता जेवायला वाढते. तेच बोलायचं होतं मला की तुमच्या मनामध्ये काही गैरसमज करून घेऊ नका, म्हणून मग म्हटलं चला आज सांगू सगळ्या ताईंना की सिच्युएशन कशी होती, म्हणजे सगळे आपल्याला समजूनच घेतील तसं.
हा.
खूप टोपास आलाय माझ्या चेहऱ्यावर.
हा.
मला तर काही कळतच नाही ही सर्दी कधी जाईल माझी.
जाईल जाईल सर्दी.
काल एकदम असं थंडी वाजून आली होती.
3-4 दिवस सर्दी का लगेच जात नाही.
हा ना.
हम्म.
आता थोडा घसा दुखायचं कमी झालंय, पण चेहऱ्याला सूज बघा किती आहे. असं झालंय बापरे.
हम्म.
आणि दुसरं काही परवडतं पण सर्दी अजिबात परवडत नाही. कारण सर्दी जर झाली ना, आता मला सर्दीने पूर्ण माझे हे सायनस भरले, डोकं जड झालंय, पूर्ण शरीरात हाडं दुखताय, त्यानंतर कणकण वगैरे खूप असं असं वाटतंय काहीच करू नये, फक्त पडून घ्यावं असं वाटतंय. इतका डलनेस आलाय. मी गोळ्या घेते आता.
हॅलो.
पूजा मामी, आज तू काय बनवती? काय रेसिपी बनवतीये?
तुला काय खायचं सांग.
मला थालीपीठ खायचं.
थालीपीठ खायचं? थालीपीठ पाहून लगेच थालीपीठ.
हा.
तू आज लय उशीर आली ग.
उशिरा. मग उद्या स्कूलवरून आल्यावर येऊ का लगेच?
हम्म. हम्म. उद्या स्कूलवरून आलो लगेच ये.
ओके.
हम्म. आज आम्ही बनवतोय मस्त गरमागरम थालीपीठ.
तिकडं आपलं थालीपीठ बनतंय मित्रांनो. तिकडे आपले थालीपीठ बनतंय आणि इकडं छोटा बॉम्ब पण आलाय धमधम करायला आणि छोटा डोरेमॉन पण आलाय धमधम करायला.
हम्म. छोटा डोरेमॉन कोण?
हा, आणि मी.
हा, आणि मी म्हणजे माझं बाळ.
तो हा.
ते तर बोलत नाही.
तो छोटा भीम आणि मी डोरेमॉन.
हा. ओ अच्छा.
डोरेमॉन कसं लड्डू खातो आणि वरती पोचून देतो ना.
हम्म. <laughs> छोटा भीम.
छोटा भीम. लड्डू मामी नाही तर आम्ही मस्त तिकडं गरम गरम मस्त थालीपीठ केलंय मित्रांनो. आणि ते असल्यावर नुसतीच हे खा मधी मधी करती. अजून हे थालीपीठ बनवायला तर ते नुसती बोलत राहती मागून आणि दिसत पण नाही कुठून बोलती मागून. हलू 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 बोलती, मग अजून व्हिडिओ मध्ये दिसतच नाही ना मित्रांनो. अजून माहित पण नाही येत कुठून हे बोलती कुठून नाही. अशी माग लपती आणि अशी बोलती ना.
<laughs> हा, आता हे ऋतुमामाने ऐकलं, ऋतुमामी तुला फटके देईल.
ती तर एवढे लांब जायला कस काय ऐकल? भोंग्याने ऐकल ना.
ती येणार आहे आता ऋतुमामी 2 दिवसांनी.
दोन दिवस ना.
हा.
तर ती माझ्या व्हिडिओ पाय मला मारणार नाही, कारण मी तिची लायकी आहे.
लाडकी आहे तू ऋतुमामीची.
हा.
अच्छा.
म्हणून ती मला मारणार पण नाही.
अच्छा, मग काय पण बोलशील का तू?
हम्म.
आज आमच्या आईला सोमवार होता आणि एकादश पण होती, त्यानिमित्ताने मस्त गरमागरम थालीपीठ बनवलंय मी. आणि माझ्या कंपनीला आलाय आपला छोटा बॉम्ब.
छोटा बॉम्ब.
<laughs> मी घरात एकटी होते ना, आणि तिला माहिती आहे पूजा मामी एकटीच आहे, मग लगेच आली, पूजा मामी तू काय करती?
आणि आज मी बोलली, ती बोलली उद्या व्हिडिओ घेऊ नको, उद्या स्कूलवरून आले आला ये मग आपण व्हिडिओ घेऊ.
हा. व्हिडिओ घेऊ.
पण मी आज तिला बळजबरी व्हिडिओ घ्यायला लावला.
बळजबरी व्हिडिओ घेतलाय आम्ही. आम्ही आज शूट नव्हतं केलं, पण छोटा बॉम्ब आला होता आणि तो म्हणे मला आत्ताच व्हिडिओ घ्यायचा, तू आत्ताच व्हिडिओ घे. म्हटलं ठीक आहे ठीक आहे, आपण थालीपीठ करतोय ना, मस्त व्हिडिओ चालू करू, हा ना.
आणि हिने गणपती बाप्पाला दिलं, गणपती बाप्पाने अशी शिवून घेतली आणि अशी गुप खाऊन घेतलं.
खाऊन घेतलं.
मित्रांनो, आता थालीपीठ पण झालंच आहे आणि आता तुम्ही पण या थालीपीठ खायला एकदम गरमागरम तुम्हाला फोन मधून खुशबू येईल.
<laughs> फोनमधून खुशबू येईल.
थालीपीठ एवढं लांब तुम्हाला थालीपीठची फोन मधून खुशबू येईल, मग तुम्ही पलत पलत येईल जेवायला खायला.
पलत पलत येईल. चल तू आता खाऊन घे, खाऊन सांग कसं झालं. आमची रिद्धी फक्त खुशबू घेते आधी, का ग? गरम आहे. हा,
टेस्टी झालं.
टेस्टी झालं, आवडलं तुला? कसं झाला वडा? छान झाले ना? आमचा वडा, आमचा वडा नाही, आमचा छोटा बॉम्ब बघा किचनवर बसून मांडी घालून. काय ग? ए, आमचं बाळ पण असंच किचनवर बसल.
हा.
<laughs> हाय सगळ्यांना, गुड नाईट. म्हणजे झोपू नका.
<laughs> गुड नाईट.
<laughs>
ते गुड इव्हिनिंग, मग झोपतो ना गुड नाईट.
हा, झोपू नका. आत्ताच आमचं जेवण झालं, मस्त साबुदाणा वडा खाल्ला. असं तर उडदाचं वरण केलेलं होतं भाकरीसोबत मस्त, पण मग म्हटलं चला सासूबाईंना आहे ना आज प्रदोष, प्रदोष नाही काय, एकादस होती, एकादस.
<laughs> एखादं.
आणि सोमवारी एकादस आल्यामुळे काय झालं, त्यांना भगर नाही खाता आली. म्हणजे आमच्याकडे असं आहे की सोमवारी जर एकादस आली तर भगर चालत नाही सोमवारला. म्हणून मग मी आज मस्त साबुदाणा वडा केला होता. भोपी पण आली होती तुमची टमटम रिद्धी, मस्त तिने वडा खाल्ला आणि मिस्टरांनी पण खाल्ला, त्यांचे तर फेवरेट आहे.
हम्म. हा.
काय हो.
साबुदाणा वडे.
<laughs> चला आता आम्ही चक्कर मारून येतो, जेवण जास्त झालंय आम्हाला.
हम्म. चला चक्कर मारायला.
चक्कर मारायला.
काय?
आम्ही आलो चालत चालत पुलावर दूध प्यायला. आमच्या सिन्नरमध्ये दुधाची गाडी असताना ते ऑलमोस्ट 11 ते 12पर्यंत चालू असतं आणि आता जवळपास रात्रीचे 10:30 वाजले. चाललोय आम्ही दोघं जण जोडीनं. या सगळ्यांनी मस्त गरम गरम दूध प्यायला. मिस्टर पण म्हणताय छान आहे दूध. तर मस्त आम्ही दोघांनी दूध पिलं आणि छान वाटलं आम्हाला बाहेर आल्यावर. बाहेर गारवा होता आणि गरम गरम दूध प्यायला छान वाटतं रात्रीच्या वेळेला. चला तर आता आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.